समितीने निर्णय घेतलाय, आम्ही नाही घेतलेला. समिती कोण आहे? अनेक सरकार असतात, त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात, त्या रेकमेंडेशन असतात. रेकमेंडेशन अँड ऍक्शन में बहुत बडी अंतर. संघटनेच्या काही गाठीभेटी आहेत आणि केदार कुटुंबातली त्यांची जी मुलगी आहे त्यांचा एक कार्यक्रम आहे आज, त्याच्यासाठी मी नागपूरला आले. आणि हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे. हा काही राजकीय विषयच नाही आहे. भाषा, शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही, पण मी SSC आहे आणि SSC board हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी, ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही, मग दुसरी राज्य करत नाही, मग महाराष्ट्रात का एवढ्या आग्रहाची भूमिका घेते हे मला समजत नाही. आम्हाला कुठल्याही बदल, शिक्षणात बदल होत असतात हे आपल्याला सगळ्यांनाच समजतं, पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही ना. माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी. हो ठीक आहे. बघा भावना, हे बघा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्याच्यामुळे आमच्या सगळ्याच लोकांच्या भावना, त्यांच्या इच्छा या सगळ्या नेहमी ऐकून घ्यायचं हीच तर कुठल्याही लोकप्रतिनिधीची ही ताकद असते. त्याच्यामुळे त्या सगळ्या भावना या आम्ही ऐकून घेतच असतो. समितीने निर्णय घेतलाय, आम्ही नाही घेतलेला. समिती कोण आहे? अनेक सरकार असतात. मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते, त्यांना माझ्यापेक्षा प्रशासनाच्या सत्तेमध्ये जास्त अनुभव आहे, माझ्या वैयक्तिकपेक्षा, जरी मी काँग्रेस विचारधारेत असले तरी. त्याच्यामुळे त्यांना एवढंच नक्की माहिती की या समित्या कशासाठी असतात, त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात, त्या रेकमेंडेशन्स असतात. रेकमेंडेशन्स अँड ऍक्शन में बहुत बडी अंतर. त्यामुळे तज्ज्ञ हे प्रत्येक राज्याला, प्रत्येक देशातल्या आता मी स्वतः इन्कम टॅक्सचं बिल करते, त्या कमिटीवर मी आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटीवर आम्ही सरकारला रेकमेंडेशन करतो. आता त्या बिलाची अंमलबजावणी आम्ही म्हणतोय तसं करायचं नाही, करायचं का नाही हा फायनल निर्णय निर्मलाजी करणार ना, आम्ही नाही करणार. म्हणून त्या मंत्री आहेत आणि आम्ही कमिटी आहोत. नाही त्यांना म्हणा, हे बघा आम्ही लोकशाहीवाले आहोत, त्याच्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि नुसतं बोलायचं नाही, जो समोरचा आहे त्यांनी ऐकून घ्यायची पण ताकद आहे. त्याच्यामुळे माननीय देवेंद्रजींना बोलायचा अधिकार आहे, पण फॅक्च्युअल सिच्युएशन अशी आहे की रेकमेंड केलेलं आहे, रेकमेंडेशन खूप येतात, तज्ज्ञ परत रिपोर्ट घेतात. आता माझंच तुम्हाला सांगते, पुन्हा पुन्हा इन्कम टॅक्सकडे जाते. मध्ये इन्कम टॅक्सच्या रिपोर्टच्या बिलमध्ये आम्ही 2 आठवड्याचा गॅप घेतला होता, कारण का आम्हाला क्लॅरिफिकेशन हवे होते हो फायनान्स मिनिस्ट्रीकडून. बिल परत फायनान्सकडे गेलं, परत आमच्याकडे आलं. त्याच्यामुळे या चर्चा एखादी कमिटी स्थापन होते तेव्हा त्याचा रिपोर्ट हा फायनल कधीच नसतो. अनेक वेळा देवाणघेवाण पण होते चर्चा, बाबा हे होऊ शकतं का, नाही होऊ शकत. आणि माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे, शिक्षण हा विषय अतिशय गंभीर आहे. यांचं सरकार त्यांचं सरकार हा विषयच नाही आहे. शिक्षणाच्या बाबतीत जो निर्णय असावा तो जे त्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी आणि पालकांनी घेतला पाहिजे की तुमची मुलं कुठल्या बोर्डात आहेत काय. पालकांचा खूप मोठा रोल असतो त्याच्यात. आता माझी मुलं तेवढी लहान नाही आहेत, पण तुम्ही सगळ्यांना हा चिंतेचा विषय आहे, कारण का तुमची मुलं आता शाळेत आहेत, माझी नाही आहेत. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी हा खूप महत्वाचा विषय आहे.